सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या नागपूर ते गोवा अशा बारा जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापुरातील शेतकऱ्यांनी आजवर जोरदार विरोध केलाय. यामुळे महामार्ग कोल्हापुरातून जाणार नाही असं स्पष्टीकरण सरकारकडून देण्यात आलं. तसेच मंत्री hasanmushrif यांनी देखील या महामार्गाला विरोध केला आहे. तर पालकमंत्री प्रकाश आबिटकर देखील सावध भूमिका घेताना दिसून येत आहेत. मात्र अशातच आता राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार rajeshkshirsagar यांनी जिल्ह्यातील उद्योजक आणि मोठ्या संस्थांसोबत बैठक घेत शक्तीपीठ महामार्गाला समर्थन केल्यानं नव्या वादाला तोंड फुटलंय. तसेच महायुतीमध्ये शक्तीपीठ महामार्गावरून मतमतांतर असल्याचं दिसतंय. यावरचाच पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट. समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर राज्यातील शक्तिपीठांना जोडणारा सरकारचा महत्त्वपूर्ण प्रकल्प म्हणजे शक्तिपीठ महामार्ग. मात्र या शक्तिपीठ महामार्गाला होत असलेला विरोध संपता संपत नाहीये. लोकसभा निवडणुकीत महायुतीला बसलेल्या फटक्यानंतर महायुतीने विधानसभेला सावध भूमिका घेतली. विशेष म्हणजे विधानसभेला वैद्यकीय शिक्षण मंत्री hasanmushrif यांनी सुद्धा हा महामार्ग होणार नाही म्हणत मार्ग रद्द झाल्याचा अध्यादेश देखील निवडणुकीच्या प्रचारादरम्यान दाखवला. आता पुन्हा निवडणुकीनंतर शक्तिपीठासाठी सरकारच्या हालचाली सुरू झाल्यात. मात्र या शक्तिपीठ महामार्गाला kolhapur जिल्ह्यातून वगळण्यात आलं असल्याचं बोललं जात आहे. असं असलं तरी महायुतीतीलच आमदार आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष rajeshkshirsagar यांनी कोल्हापुरात क्रीडाईसह शहरातील विविध संघटनांसोबत शक्तिपीठ महामार्गाला पाठिंबा देत चर्चा केली आहे.
बारा जिल्ह्यांना जोडणारा, साडेतीन शक्तिपीठ जोडणारा शक्तिपीठ महामार्ग हा व्यापार उद्योग वाढण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. मुंबई नागपूर, मुंबई बांदा आणि बांदा ते वर्धा असा हा तिसरा शक्तिपीठ महामार्ग होत असताना संपूर्ण महाराष्ट्र एकमेकाला जोडला जाणार आहे आणि यामुळं महाराष्ट्राची प्रगती होणार आहे. या संदर्भात kolhapur जिल्ह्यातील विविध संस्था, औद्योगिक संस्था, व्यापारी, उद्योजक, शेतकरी यांची एकत्रित बैठक घेऊन या संदर्भात शक्तिपीठ महामार्गाचा होणारा उपयोग आणि त्याचबरोबर यामध्ये लोकांच्या मध्ये जो काही गैरसमज झालेला आहे तो दूर करण्याच्या दृष्टीनं शक्तिपीठ महामार्गामध्ये जी जमीन जाणार आहे त्यासाठी शासन काय करणार आहे किंवा कोणतंही नुकसान होणार नाही या संदर्भात ही बैठक आज या ठिकाणी आयोजित केली. सर्वानुमते आज आम्हाला असं ठरलं की सर्वजण विविध संस्था सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या नावानं या ठिकाणी त्याला समर्थनाचं पत्र देणार आहेत आणि या शक्तिपीठ महामार्गाला सर्वांची अनुमती आहे.
कसा आहे पाहूयात हा शक्तिपीठ महामार्ग. राज्यातील प्रमुख तीन शक्तिपीठांना आणि देवस्थानला जोडणारा हा मार्ग तयार करण्याचा सरकारचा मानस आहे. वर्धा ते गोव्यापर्यंत एकूण आठशे पाच किलोमीटरचा हा शक्तिपीठ महामार्ग असून यासाठी तब्बल शहाऐंशी हजार कोटी रुपयांचा खर्च होणार आहे. या महामार्गामुळे बारा जिल्ह्यातील सत्तावीस हजार पाचशे एकर जमीन हस्तांतरित होणार आहे. शक्तिपीठ महामार्गाविरोधात कोल्हापुरातील शेतकरी आक्रमक. कोल्हापुरातल्या सहा तालुक्यातील एकोणसाठ गावांमधून शक्तिपीठ महामार्ग जाणार.
दरम्यान rajeshkshirsagar यांनी शक्तीपीठ महामार्गाला पाठिंबा दिला असला तरी वैद्यकीय शिक्षण मंत्री hasanmushrif यांनी मात्र आपला विरोध कायम ठेवलाय. kolhapur जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार नाही याची अधिसूचना आधीच काढली आहे. लोकसभा निवडणुकीत या महामार्गामुळे फटका बसलाय. शेतकऱ्यांचा या महामार्गाला विरोध आहे. rajeshkshirsagar हे शहरात राहणारे आमदार आहेत, पण आम्ही ग्रामीण भागातील आहोत. ग्रामीण भागात या महामार्गाला विरोध होत असल्याचं मंत्री hasanmushrif यांनी म्हटलंय.
माझ्या माहितीप्रमाणे शक्तिपीठ हे kolhapur जिल्ह्यात ही अधिसूचना रद्द करण्यात आलेली आहे. भूमी संपादनाची जी अधिसूचना असते ती रद्द करण्यात आलेली आहे. kolhapur जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा फार मोठा विरोध त्याला आहे. ठीक आहे, एखाद्या लोकशाहीमध्ये ते व्हावंसं वाटत असताना कोणाला होऊ नये असं वाटत असणार, परंतु आम्ही ग्रामीण भागातले आमदार असल्यामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत असल्यामुळं आमचा त्याला तीव्र विरोध आहे. आणि ती कल्पना सगळ्या मुख्यमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांनाही आहे आणि त्याचा फटका लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला काही प्रमाणात बसलेला आहे.
rajeshkshirsagar यांनी घेतलेल्या बैठकीनंतर शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समिती देखील आक्रमक झाली आहे. या संपूर्ण शक्तीपीठ महामार्गाचे सूत्रधार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. त्यांना राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी तयार केलेली सुजलाम सुफलाम जमीन विदर्भासारखी भकास करायची आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील कोल्हापुरात प्रचारादरम्यान शक्तीपीठ महामार्ग कोल्हापुरातून जाणार नाही असं म्हटलं होतं. आता त्यांच्याच पक्षातील नेते त्यांना खोटं ठरवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. मात्र आम्ही महामार्ग कोल्हापुरातून जाऊ देणार नाही अशी भूमिका शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीनं घेतली आहे.
शक्तिपीठ महामार्गाबद्दल कोल्हापुरातील आणि इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध आहे. हा एक वर्षापासून सुरू आहे, हे सर्व महाराष्ट्रातील जनतेला माहिती आहे. या सगळ्यांमध्ये सूत्रधार हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि आता आमचा मुख्य फोकस हा देवेंद्र फडणवीस यांच्यावरतीच आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस बऱ्याच वेळा पुढे येत नाही आहेत आणि ते इतरांना पुढे करून काही वेळा बोलायला सांगतात. कंत्राटदार आणि व्यापारी हे एकत्र येऊन काही लोकांना बोलायला सांगत असतील तर आमचाही त्याला नाईलाज आहे. असे काही लोक जर शक्तिपीठ महामार्गाला समर्थन करत असतील तर त्यांचा देखील जो काही गैरसमज झाला आहे की विकास करण्यासाठी हा शक्तिपीठ महामार्गच पाहिजे आणि या महामार्गाशिवाय विकास होऊ शकत नाही आहे. गेले दहा पंधरा वर्ष यांचे काही कोणी हात बांधलेले नव्हते विकास करायला आणि त्यामुळे पर्यायी रस्ते असताना आपल्याला शाहू महाराजांची भूमी असलेला, कारण शाहू महाराजांनी या ठिकाणी कोल्हापूरचा शाश्वत विकास केलेला आहे आणि फडणवीसना हा कोल्हापूरचा शाश्वत विकास नको आहे. त्यांना विदर्भासारखं कोल्हापूरची जी सुजलाम सुफलाम धरती आहे ती भकास करायची आहे का, असा एक प्रश्न निर्माण होतो.
आमच्या गावातील शक्तिपीठामध्ये साडेतीनशे एकराच्या आसपास आमच्या गावातली जमीन जाते आहे. आमच्या गावात पूर्ण ओलिताखालील जमीन असल्यामुळं तिची किंमत ही अशी ना तिची नाही, सुपीक जमीन आहे सगळी, त्यामुळे त्या आमच्या गावाला त्याचा विरोध हा राहणारच, कंपल्शन राहणारच. त्यावर काही मंडळी म्हणतात होणार, काही मंडळी म्हणतात होणार नाही, पण याचा आमचा शेतकरी ह्या येणं आमचा हा विरोध राहणारच त्याला.
मी एक सामान्य नागरिक म्हणून असं पाहतो, राजकीय लोकांनी ह्यात राजकारण न आणता जनतेच्या उपयोगाचा आणि जनतेच्या खिशाला न त्रास होता कसं सु सुंदर काम होईल किंवा सुंदर मार्ग निघतील हे असं विचार केला पाहिजे. कारण आपण कुठल्याही शक्तीस्थळाला गेलो तर आपण त्या जवळपास कुठनं कुठनं तर हायवे गेलेले आहेत, त्या हायवेला फक्त त्यांची चांगल्या रस्त्यानं कनेक्टिव्हिटी करून सगळ्या सुविधा दिल्या, बाथरूम सुविधा, हे ज्या आता तिथं प- ना अडचणी येतात त्या सुविधा, पार्किंग सुविधा पुरवल्या, तर या शक्तिपीठाची गरज आहे की नाही हे तांत्रिकदृष्ट्या त्यांच्या टेक्निकल लोकांनी बघून त्यांच्या गव्हर्नमेंटला समजावून सांगणे गरज आहे. आज एक नेता म्हणतो मला शक्तिपीठ पाहिजे माझ्या इश्यूसाठी, दुसरा नेता म्हणतो शक्तिपीठ नको. ह्यात सर्व जनतेची भरड व्हायला. पैसा हा जनतेचा आहे, कुठल्याही राजकीय नेत्याचा वैयक्तिक एकटा टॅक्स भरत नाही. सर्वसामान्य ज्या गाड्या वाचणं ते हायेस्ट मोठा काम करणारा माणूस टॅक्स भरतो आणि टॅक्सचं वजन एवढं वाढलंय कारण तुम्ही आर टी ओ टॅक्स घेता, परत रोडचं टोल टॅक्स घेणार, सगळं घेणार आणि हे शेवटी दबाव जनतेवर येणार. त्यामुळे टेक्निकल दृष्ट्या किती योग्य आहे हे बघणं फार मोठी काळाची गरज आहे.
kolhapur आत महायुतीतील नेत्यांमध्ये शक्तीपीठ महामार्ग संदर्भात मतमतांतर असल्यानं आणि rajeshkshirsagar यांनी उद्योजक आणि कंत्राटदारांसोबत घेतलेल्या बैठकीनं नव्या वादाला तोंड फुटलंय. यामुळे हा शक्तीपीठ महामार्ग kolhapur आतून जाणार की शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समिती याला हद्दपार करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.